श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे पृष्ठ पौर्णिमा, म्हणजेच भाद्रपद महिन्यातील पौर्णिमेला आपण पृष्ठ पौर्णिमा असं सुद्धा म्हणतो. तर त्यातल्या त्यात उद्या ग्रहण पण आहे, तर चंद्रग्रहण आहे, तर अर्थात ते भारतात दिसणार आहे. तर आता बऱ्याच महिलांचे संग्राम असा आहे की ताई नेमकं सत्यनारायण कधी करायचं, की ज्या काही आता वेदकाळ म्हटला तर अगदी बघा तो दुपारी 12:30 नंतरच आहे. मग 12:30 नंतर काहीच करायचं नाही आहे का? आता गर्भवती महिलांना बरेच काही संग्राम आहेत की अडचणी आहेत, तर त्या मी क्लिअर करणार आहे. तर सगळ्यात आधी तर पौर्णिमा आज रात्री म्हणजेच आज रात्री चतुर्दशी असणार आहे, तर अनंत चतुर्दशी आहे. तर आज 1:43 लगेच आजच्याच रात्री पौर्णिमा असणार आहे आणि उद्या पूर्ण दिवस असणार आहे. तर अर्थात उद्याच सत्यनारायण करायचा आहे. जो काही ग्रहणाचा काळ आहे, जो काही वेदकाळ, ज्याला आपण वेदकाळ जेव्हा ग्रहण लागणार असतं ना, तर तेव्हा त्याच्यात 10-11 तास तो काळ असतो. मग त्याच्यात काहीच करायचं नाही का, किंवा मी गर्भवती आहे तर ताई मग मी काय करू शकत नाही का? तर सगळ्यात आधी तर बघा ग्रहण अजिबात वाईट नाही आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही 5:50 लिक्विड फॉर्ममध्ये तुम्ही खाऊ शकता. पण ज्यांना नाहीच शक्य होत तर 9:57 म्हणजे उद्या रात्री 9:57 आधीच तुम्ही जेवण वगैरे करून घ्यावे आणि गोळ्या वगैरे काय असेल तर त्या घ्याव्या. थोडक्यात काय तर 10 नंतर तुम्ही काही अन्नग्रहण करू नका. पण ज्यांना पाण्याशिवाय होतच नाही त्यांनी थोडंसं बघा तुळशीची पानं त्याच्यामध्ये टाकायची आहेत आणि नंतर पाणी ग्रहण करू शकता. कारण तुमच्या तब्येतीशिवाय जगात काहीच महत्त्वाचं नाही आहे. भले तुम्ही बघा प्रेग्नेंट आहात, ताई आम्ही बघा ताई आम्ही जागरणच करायचं का, तर असं अजिबात नाही आहे. 9:57 ग्रहण लागणार आहे आणि तो जो 3.5 तास चालणार आहे, तर याच्यामध्ये फक्त नामजप करावं, जास्तीत जास्त सेवा अर्चा करावी, उपासना करावी, एवढंच आहे की तुम्ही जागलंच पाहिजे असं काही नाही आहे. आणि जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की जेव्हा म्हणजे पृथ्वी ही चंद्राला संपूर्ण झाकून टाकते ना, तर त्याच्यामध्ये खूप जास्त जीवाणूंचं संक्रमण होतं आणि ते कुठेतरी आपल्या अन्नपदार्थामध्ये होतं, म्हणून पण या काळामध्ये खायचं नसतं. आता त्याचं ते मागचं कारण आहे. आता शास्त्रामध्ये अर्थात जे काही चंद्रग्रहण आहे ना, तर ते थोडंसं बघू नये किंवा गर्भवती महिलांनी काळजी घ्यावी या संदर्भात असतं. मग कोणी बघा आजारी असेल, गर्भवती असेल किंवा लहान बाळ असेल तर ताई मला 9वा महिना आहे, मला 10-12 तारखेला माझं C section आहे, मग मी ताई पाळू का? तर हो, तुमच्या गर्भात बाळ आहे ना, तर तुम्ही पाळावं. म्हणजेच काय तर उद्या ना शक्यतो तुम्ही बाहेर जाऊ नका, रात्री वगैरे बघा बाहेर जाऊ नका, सेवा करा, सामूहिक सेवा करा, यूट्यूबला लावून द्या, सगळ्या सेवा तुम्ही बघा पठण श्रवण मनन चिंतन सगळे करू शकता, काहीच नाही आहे. ताई मला अगदी 1.5 महिना आहे तरी पण तुम्ही पाळावंच. म्हणजे काय तर बघा एका खोलीमध्ये शांत बसावं, नाम जप करावं, बाकी काही नाही आहे. आता सत्यनारायण बघा, सत्यनारायण हे आपण प्रदोष काळी करत असतो. आज बऱ्याच घरात सत्यनारायण आहे, तर जेव्हा ते सत्यनारायण होतं मग आता दुसऱ्याच दिवशी बऱ्याच महिलांचं उद्यासुद्धा आपल्याला सत्यनारायण करायचं आहे, तर मग तशीच मांडणी तुम्ही ठेवू शकता. उद्या तुम्ही तसंच आपण बघा नेहमीप्रमाणे सत्यनारायण करत असतो ना, तर तसंच करायचं असतं आणि मग तुम्ही परवा उत्तर पूजा करू शकता. पण काही महिलांचं असं आहे की ताई, मी आजचं सत्यनारायण करतो आणि उद्या बघा सकाळी उत्तर पूजा करतो आणि संध्याकाळी परत मांडणी करतो. तुमची इच्छा, जर तुम्हाला तसं शक्य असेल तर तुम्ही तसं करू शकता. आता बघा, ग्रहण आणि सत्यनारायण काही संबंध नाही. बरेच लोक देव पाण्यात ठेवतात, त्या देवाला काहीच ग्रहण लागत नाही. ते देव आहेत, ब्रह्मांड ते चालवतात, तर त्यांना काही ग्रहण लागणार आहे? तर तुम्हाला सत्यनारायण योग्य पद्धतीने आपण जसं प्रदोषकाळी करत असतो, म्हणजेच उद्या अगदी तुम्ही 5-5:30ला तुम्ही मांडणी करा, 6, 6:30, 7, 8पर्यंत तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही बघा पूजा करू शकता. तर तुम्हाला जो काही प्रसाद करायचा आहे तर तो पण तुम्ही करू शकता. तर कसलंच बंधन नाही आहे. उलट या दिवशी जास्तीत जास्त नामजप करायचा असतो, तर सेवा करायची असते. अर्थात सत्यनारायणची सेवेला कुठलंही बंधन नाही आहे. तर तुम्ही उद्या बिंदास सत्यनारायण करू शकता. तर ताई, मी प्रेग्नेंट आहे, मी सत्यनारायण करू शकते का? तर हो, आपला जो काही काळ आहे, तर जो काही ग्रहणाचा मुख्य काळ असणार आहे, तर तो जो स्पर्श काळ आहे ज्याला आपण म्हणतो ना, तर तो 9 वाजून 57 मिनिटापर्यंत असणार आहे. त्याच्या आधी तुमचं सत्यनारायण होऊन जाईल. तुम्ही प्रेग्नेंट असाल किंवा नसाल तरीही तुम्ही बिंदास सत्यनारायण करू शकता. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू आहे. तर उद्या पोष्टपदी पौर्णिमा आहे. बघा, तुम्हाला माहिती आहे का? आता एक तर बघा पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि जर महिन्याच्या पौर्णिमेला अमावस्याला पिंपळ वृक्षाची सेवा करणं खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. आणि बघा, पिंपळ वृक्षामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा वास आहे. तर आपल्या पितरांना तृप्ती मिळावी किंवा ज्या काही अडचणीतून ते जात असतील तर त्यांचं जे काही युनीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे त्याच्यासाठी ती सेवा करायची असते. मग काय करायचं, तर तुमच्या घराजवळ पाऊस जर खूप नसेल आणि जर घराजवळ तर पिंपळ वृक्ष असेल तर नक्कीच तिकडे तुम्हाला दक्षिण दिशेला वाद करून दिवा लावायचा आहे. तर दिवा तुम्ही अगदी जे काही पंती असेल तर तीच तुम्ही लावू शकता. तिळचं तेल टाकावं आणि त्याच्यामध्ये काळे तीळ टाकावे. ज्यांच्याकडे काळे तीळ तिळचं तेल नाही आहे तर त्यांनी साधं तेल वापरावं आणि त्याच्यामध्ये काळे तीळ टाकावे. तर काही नाही तर येत तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करावा. बघा, अमावस्याला पिंपळ वृक्षाला आपण प्रदक्षिणा घालतो पण त्याला स्पर्श करत नाही, पण पौर्णिमेला नक्कीच स्पर्श करावा. असं म्हटलं जातं की पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा पिंपळ वृक्षामध्ये वास असतो आणि तिची कृपा आपल्यावर असावी म्हणून एक दीपदान आपल्याला करायचं असतं आणि ते पितरांच्या स्मरणार्थ करायचं असतं. तर हे सगळं महत्त्वाचं आहे. आता ज्या काही तुमच्या अडचणी असतील तर महिलांनो अजिबात घाबरू नका, कन्फ्युजन होऊ नका. तुम्ही आजही सत्यनारायण पण तुम्ही दिवसभरात आजही सत्यनारायण करू शकता आणि पौर्णिमेचं जे सत्यनारायण असतं तर अर्थात ते प्रदोषकाळी असतं. तर उद्या तुम्ही 6:30 नंतर बिंदास सत्यनारायण करू शकता. तर चला, आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.